Good morning सगळ्यांनी, शुभ सकाळ. आली मी स्टॉलवर, तशी लवकर आली म्हणा, साडेआठ वाजता. तो मा रोजचा टाईम व्हायला साडेआठ वाजताचा. प्रयत्न लय असता की लवकर झालं पाहिजे, पण काय झालं, क्वांटिटी वाढवली तर त्याच्यानं काही होत नाही. प्रयत्न असता पण प्रयत्न काही ते सक्सेस होत नाही. तर असो, काय हरकत नाही, एक दिवस होतील आपले प्रयत्न सक्सेस की लवकर यायचे, तर होत नाही आहे. आज तशी मी लय उशिरा उठली, म्हणजे रोज पाच वाजता उठतो, तर आज पाच वाजता काही जाग आली नाही. आज लय उशीर झाला, म्हणजे सहा वाजता उठली मी. उठली आणि मानसीला उठवलं शाळेत जायसाठी. तर उठली, मानसीला आवाज दिला, मग इडलीचं पीठ काढलं, मेंदूवड्याचं पीठ काढलं बाहेर पटापट पटापट, आणि आतमध्ये गेली, बाथरूममध्ये गेली, गुळणा केला आणि इडलीचे भांडे घेऊन गेले. इडलीच्या भांड्यात पाणी घेतलं, प्लेटी धुतल्या, इतक्या पटापट केलं ना की काय सांगू. मग इडल्या टाकल्या बनवायला. आज इडल्या म्हणजे नेहमीपेक्षा चांगल्या झाल्या म्हणा. तर रोज काही ना काही गडबड होता इडल्यामध्ये, तर आज काही इतकी फारशी गडबड झाली नाही, चांगल्या झाल्या. तर आपल्याला तेच पाहिजे की गडबड नाही झाली पाहिजे. तर पटापट आवरलं आणि मी आली स्टॉलवर. माझे पप्पा मा पहिले येऊन गेलते, कारण डबे लावणं, टेबल लावणं, हे जाऊन काढणं, पाणी आणणं, हे कामं ते करता पहिले येऊन. तर त्याच्यानं मग कसं मला घरात कामं करता करता उशीर होते. तर मग पहिले सगळ्यात पहिले बनते इडली सांबार आणि वड्यासाठी कढई ठेवतो, तेल गिल वतून ठेवतो, मग तर लोक चटणी वाटतो, म्हणजे असे काम असतात. सगळ्यात शेवटी म्हणजे माझ्या चहा आणि पोहे असतात. तर ते झालं. मग तोपर्यंत काय होते, मानसी पप्पा काय करतात, थैली पॅक करतात, म्हणजे थैलीत डबे डुबे ठेवतात, दुसरी थैलीत प्लेटी, चमचे, ग्लास, ते पाण्याचा जग, आपलं स्कॅनर, हे सगळ्या गोष्टी एका थैलीत, कारण एका थैलीमध्ये एवढं वजन होते ना की तुम्हाला काय सांगू. मग दोन थैल्या कराव्या लागतात. तर कारण या स्टीलच्या प्लेटी आणल्या, त्याच्याने स्टीलच्या प्लेटाचं बी लय वजन राहते. तर असं आपली दगदग राहते सकाळी आणि येतो. तर आज काय झालं महत्त्वाचं म्हणजे सांगायचं, ते गिऱ्हाईक आलं सकाळी, नातेवाईक पण आहे ते. तर ते आले आणि त्यानं दोन प्लेटी वडे, दोन प्लेटी इडल्या, एक प्लेट पोहे, असं पाच प्लेटी नाश्ता घेऊन गेले. आणि पाच प्लेटीच्या नाश्त्याचे त्याने दिले मला दीडशे रुपये. तर विषय काय झाला माहिती आहे का, त्याला मी इडली आणि सांबार हे मी ना बरोबर बांधलं, पण काय झालं, त्याला देणं नाही झालं. तर हे पा त्याच्या हिशाचं इडली, नारळाची चटणी आणि सांबार अडीच राहून गेला. तर काची वाट पाहू राहिली मी त्याची की ते कवा येतीन, कवा येतीन, कवा येतीन, पण ते काही येऊन नाही राहिले. तर लय वाईट वाटू राहिलं की ते खातीन कसं, आणि खाल्लं असेल म्हणा तसं मी ना दोन दोन पॅक करून देते. तर आता मला लय वाईट वाटते, असं झालं ना माझ्या चुकी की मी एवढी पछतावा करते की काय बी. तर काय झालं तेव्हा की दोन दोन चार बाया होत्या, चार, आणि त्या चारमधून दोनच प्लेटी गेलत्या, पण ते म- मचमच जास्त होती त्याची. त्याच्यानं मग मला काही ते सुचलं नाही. तर पाहता आता ते वापस जर आले तर ते इथे देऊन टाकेन मी. आणि बाकी काय नाही, हेच ही रेसिपी बनवणं होत नाही. सकाळी जेवण बनवत नाही, संध्याकाळी जेवण बनवतो आणि ते बी संध्याकाळी जेवण बनवल्यावर बी खाणं होत नाही. नाही तर मग लई दगदग राहते बनवताना. आज पाणी बॉटल बी गेली नाही. काल जी पाणी बॉटल गेली ते आज काहीच पाणी बॉटल गेली नाही, फक्त दोन पाणी बॉटल गेल्या. तर पाहतो मी गिऱ्हाईकाची वाट कवा येता कवा नाही, कवा आपल्या इथनं होतील कवा नाही, की एक वाजे लोक बसा लागते. तर चला, आणि मी व्हिडिओ तिकडे तिकडे काढून पाहतो. तिकडून मग येत असते घरी घरून स्टॉलसाठी, मग तो डायरेक्ट शिदाच पाहते रोडवर, तर त्या गाड्या बिड्या यायला जीव घाबरते, म्हणून मग इकडे पाहतो. आणि इकडे पाहायचं कारण असं आहे की इकडून माणसं शाळेतून येते, त्याच्यात मग घडीभर इकडे घडीभर इकडे असं मान हलवत राहावं लागते. नाही तर मग काय होते, मग तो पळतच येते आणि बसकनी गाड्या येतात. त्याच्यात मग कसं मी त्याला इकडून डोळ्यानंच इशारा करतो की आरामाने ये, आरामाने ये, नाही तर मग तो शिदा पळतच येते. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, लय सारं प्रेम द्या, लय सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत एखाद्या.
जायला लागेल. ते काय आहे?